संगमनेरमध्ये आपण आहोत. sangamner नगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आली आहे. आमदार satyajeettambe यांच्या नेतृत्वाखाली sangamner सेवा समिती निवडणूक लढवत आहे, तर त्यांच्या विरोधात आमदार amolkhatal यांच्या नेतृत्वामध्ये महायुती निवडणूक लढवत आहे. sangamner सेवा समितीकडून आमदार satyajeettambe यांच्या पत्नी डॉक्टर मैथिली तांबे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. तर तीस प्रभागामध्ये तीस उमेदवार दिलेले आहेत. तर amolkhatal यांच्या महायुतीच्या पॅनलकडून त्यांच्या भाऊजाई सुवर्णा संदीप खताळ या उमेदवार आहेत. तर नक्की sangamner कोणासोबत जाणार आहे? विद्यमान आमदार amolkhatal यांना संगमनेरची सत्ता देणार आहेत का, की थोरात तांबे यांनी उभ्या केलेल्या sangamner सेवा समितीला संगमनेरकर साथ देणार आहेत, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. जी मंत्री balasahebthorat यांनी संगमनेरचा विकास केलेला आहे, आम्ही संगमनेरचा कायापालट केलेला आहे, आम्हाला निवडून द्या असं balasahebthorat आणि satyajeettambe यांचे उमेदवार सांगतायत. तर amolkhatal यांच्या पॅनलचे उमेदवार संगमनेरमध्ये विकास झालेला नाही, यापेक्षा चांगला विकास करून घ्यायचा असेल संगमनेरचा तर महायुतीच्या हातात सत्ता द्या असा प्रचार करत आहे. मात्र संगमनेरकरांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. शहरातील मुख्य चौकामध्ये आहोत. आपण पाहू शकता पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आपण आहोत आणि इथून नागरिकांशी संवाद साधायला सुरुवात करणार आहोत. नक्की त्यांना sangamner बाबत काय वाटतंय, संगमनेरचा विकास झालाय का आणि संगमनेरचा नगराध्यक्ष म्हणून कोणाला निवडून देणार आहेत, डॉक्टर मैथिली तांबेंना देणार आहेत की सुवर्णा खताळ यांना निवडून देणार आहेत, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. संगमनेरची निवडणूक लागली, संगमनेरची निवडणूक लागलेली आहे, माहिती आहे तुम्हाला कोण उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाला?
हां, हो. नाही म्हणजे पुष्कळ मामूल खताची म्हणजे भाव मला भावजे होते इकडं आपल्या मैथिली रा राहिली.
मैथिली satyajeettambe आणि सुवर्णा संदीप खताळ, दोन पॅनल आहेत.
हां हां
महायुतीचा वेगळा पॅनल आहे, थोरात तांबेंचा एक पॅनल आहे.
हां हां बरोबर.
sangamner कोणासोबत जा संगमनेरकर कोणासोबत जातील?
sangamner यांच्याकडे जाणार आहे, तुमच्या सत्यजितकडे जाणार आहे.
का बरं सत्यजितकडे जातील?
आता ते आहे त्याच्या पूर्वीचं चाललेले, त्यांनी जे केलेले कामं त्यांच्या वडिलांनी म्हणा, त्यांच्या मा मामानी म्हणा, कामं मनुष्य ते हे करतात.
की माहिती आहे का कोण उमेदवार आहेत
हां, माहिती. आमच्याकडे मुर्दडक.
नगराध्यक्षपदाला? मैथिली satyajeettambe आहेत आणि सुवर्णा संदीप खताळ आहेत महायुतीकडून.
हां सर.
थोरात तांबे विरुद्ध खताळ अशी लढत चालू आहे. संगमनेरकर कोणासोबत जातील?
हां,
संगमनेरकर कोणासोबत जातील?
काय सांगता येत नाही. <laughs> पाहुणं पाहुणा माणूस आहे मी.
चर्चा कोणाची दिसते? चर्चा कोणाची?
कोण
निवडून यायची चर्चा कोणाची?
चर्चा काय सांगता येते? हो, आम्ही काय एकदा झोपले का झोपले, पाहुणा माणूस आहे मी.
नाही सांगता येत. नाही, पाहुणा माणूस आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया. ती निवडणूक लागली माहिती आहे का? संगमनेरची निवडणूक सुरू आहे.
हो.
कोण उमेदवार आहेत
आमच्या इकडे का?
नगराध्यक्ष पदासाठी? कोण उमेदवार आहेत?
संगमनेरमध्ये मैथिलीत आहे.
हो, पक्ष कोणता आहे त्यांचा?
राष्ट्रवादी काँग्रेस.
sangamner सेवा समितीकडून मैथिली satyajeettambe ह्या उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात सुवर्णा संदीप खताळ या धनुष्यबाणाच्या चिन्हावर उमेदवार आहेत. कशी लढत होईल?
आता ते याच्यावर डिपेंड आहे का किती मतं होतात काय.
चर्चा कोणाची, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
आता दोन कॉम्पिटिशन आहे दोन याच्यामध्ये.
कॉम्पिटिशन आहे. balasahebthorat इथं आमदार होते, त्यांच्या काळात एका विकास झालाय का संगमनेरचा?
झालेलं आहे बहुतेक.
चर्चा कोणाची दिसते? मैथिली तांबेंची दिसते का सुवर्णा खताळांची दिसते?
बहुतेक मैथिलीत आहे.
मैथिली तांबे. निवडणूक लागली इकडं, काय कसं आहे वातावरण?
चांगलं आहे ना.
गरम गरम वातावरण आहे का चहासारखं?
हो, चांगलं गरम आहे ना.
हा, <laughs> कोणाची गर गरमीमध्ये कोणाची हवा आहे?
आता ते काय आता चार तारखेलाच कळेल ना ते.
प्रचारात कोणाची सरशी दिसते?
दोघांची आहे.
दोघांची आहे. satyajeettambe विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांनी स्वतः पत्नीला मैदानात उतरवले. अमोल खताळांनी भाऊजीला मैदानात उतरवले. संगमनेरकर कोणासोबत जातील
ते काय आता ते नाही सांगता येणार.
नाही सांगता. चर्चा चालू असते, तुमचं मत नाही विचारत मी.
चर्चा काय आता दोन्हींची असतेच.
जास्त कोणाची?
आता खताळांची आहे आणि तांब्यांची आहे, त्याच्यात काय
जास्त कोणाची
ते नाही सांगता येणार.
नाही सांगतायच. तुम्ही संगमनेरचे आहेत? sangamner निवडणूक लागली आहे, कोण उमेदवार आहे नगराध्यक्ष पदाला माहिती आहे का तुम्हाला?
हो, संगमनेरचे आहे ना.
कोण कोण आहे?
मैथिलीताई तांबे, स संदीप संदीप खताळचे भाऊजी आहे,
अजून सुवर्णा खताळ.
सुवर्ण खताळ.
कशी लढत होईल?
लढत वन साईड होईल.
वन साईड कोण येईल निवडून?
हां, मैथिलीताई तांबे.
कसं काय?
त्यांचे काम आहे ना इथं संगमनेरमध्ये लई काम आहे त्यांचे. चाळीस वर्ष सत्ता होती त्यांची.
काय का काय कामं केले?
भरपूर कामं आहे, रस्त्याचे कामं आहे, विकासाचे काम आहे, कॉलेज आहे, कारखाने आहे, हे सगळं कामं त्यांच्या अंडर. रोजगार दिला आहे त्यांनी लोकांना.
बाळासाहेब थोरातांना लोकांनी नाकारलंय विधानसभेत.
ज्यांची त्यांची मते असते, त्यांचे ज्यांचे त्यांचे विचार आहे, त्या हिशोबाने चालले लोक. आता काय करणार?
मग आता काय मतपरिवर्तन झालंय का लोकांमध्ये?
मतपरिवर्तन झालं आहे, लोकांचे विच विचार बदलले त्यामुळं.
आणि त्यांचा जो खालचा पॅनल आहे तो निवडून येऊ शकतो का?
मग येऊ शकतो ना.
sangamner सेवा समिती.
संगमनेरमध्ये सगळ्यां सगळ्यांची पसंती तांबे परिवार, थोरात परिवार आहे.
निवडणूक वेगळी यावेळेस, balasahebthorat आमदार नाही आहेत आणि त्याच्या ते आमदार नसतानाची निवडणूक आहे, कशी होईल वाटतं तुम्हाला?
आपण काय सांगू शकतात त्याच्यात.
संगमनेरची निवडणूक लागलेली, कोण उमेदवार आहेत माहिती आहे?
हो हो, माहीत आहे.
नगराध्यक्षपदाचे कोण उमेदवार आहेत
मैथिली ताई, मैथिली
कोण आहे रे? माहिती आहे.
माहिती नाही.
मैथिली तांबे.
कोण, काय चिन्ह आहे त्यांचं?
वाघ.
sangamner सेवा समितीच्या नावाने लढतायत आता तांबे आणि थोरात, त्यांच्या विरोधात अमोल खताळांचं पॅनल आहे धनुष्यबाणाचं. मग कुणाची चर्चा दिसते जास्त?
हो का हे
आज सध्या तर दोन्हीकडं एक चर्चा रंगलेलीच आहे.
नाही, द- आज चर्चा सु- एक एकच लाईनची चर्चा आहे.
कोणत्या?
माझ्या अं, जे बी आता होऊन गेलेले, समजा माझे आमदार यांची चर्चा बहु बहुचर्चित आहे.
काय काम केले माझ्या आमदारांनी
तर जे काही केले पण लोकांना त्यांची सत्ता हवी.
त्यांची? का बरं त्यांची?
हां, अमोल अमोल खताळाच्या काही वादग्रस्त भाषणांमुळे लोकांची जनता नि- जनता नाराज आहे.
तुम्हाला काय वाटते कुणाची सत्ता येईल?
तर येणार आमच्या आमदाराची, थोरात साहेबांची.
थोरात साहेबांची. काय थोरातांनी काम केलंय?
थोरात त्यांनी काम केलेलं, पुष्कळ कामं केलेले आहे.
भरपूर कामं केलेली आहे. आज संगमनेरचं नाव आहे जिल्ह्यामध्ये.
कामं केले त्यांनी, कधी जातीवाद झाला नाही त्यांच्याकडून. संपूर्ण गोष्टीचं त्यांनी लक्ष दिलेलं आहे.
लक्ष दिलेलं आहे संगमनेरवर.
तो.
अजून काही नागरिकांशी बोलू. balasahebthorat म्हणतायत. आबा, निवडणूक लागली संगमनेरची, माहिती आहे का?
अ, ते नाही माहीत, पण मी अ, मग संगमनेरचा आमचा, मी पठार भागचा आहे ना.
पठारबागचा आहे.
हा.
आमदार कोण आहे तुमचं?
अ, ते लांब ते का काय असं म्हणतात ते काय.
बाळासाहेब थोरातांना ओळखता का? balasahebthorat कामं केलेत का त्यांनी काही?
हा. balasahebthorat ना.
हा,
अ, पण ते balasahebthorat आणि आमचा काही संबंध नाही बाबा. कसं ते अकोल्याचं मतदान आमचं आहे ते.
अकोल्याचं आहे मतदान तुमचं. कुठले बाबा तुम्ही?
सावरगाव तळ.
संगमनेरमध्येच आहे का?
हा, चन्नापुरीच्या वरून.
बाळासाहेब थोरातांनी काम केलंय का?
हा, काम करते balasahebthorat. हा, गंज गरिबां करता डोल बिल दिले, सगळे दिले गरिबांना.
काय कामं केलेत? हम्म? दिले.
हो.
आता ही संगमनेरची निवडणूक लागली, लोक देतील का बाळासाहेब थोरातांना साथ?
हा, देतील ना, देतील लोक देतील.
देतील.
हो,
amolkhatal माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना जाणार फक्त.
amolkhatalना देतील साथ का बाळासाहेब थोरातांना देतील?
थोरात साहेबांना देते दोन्ही.
थोरा
त्यांनी त्यांनी गंज कामं केले आमच्या गावाला. नदी सायफन दिली, सगळे दिले.
थोरात साहेबांनाच देतील.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली संगमनेरची, कोणाची हवा दिसते?
हो.
हवा आता तर काही सांगता येत नाही हवा, पण मला वाटतं नक्कीच satyajeettambe आणि आमदार थोरात साहेबाच्या नेतृत्वाखाली जे विकास झालेला आहे संगमनेरचा, त्याला जनता नक्कीच साथ देणार आहे असं वाटतं मला.
हम्म. बा अमोल खताळांनी पण जोर लावलाय,
लावला नाही जोर, परंतु त्यांचं जे राजकारण सुरुवात केलं त्यांनी घराणेशाहीवर, घराणेशाहीवर राजकारण सुरू केलं ना, आणि त्यांनी काय केलं आता लोकांचं म्हणणं हेच आहे, तुम्ही राजकारण करता घराणेशाहीवर, त्यांच्यावर आरोप करता आणि तुम्ही स्वतःच्या घराचे मेंबर उभे करता, मग याच्यामुळे थोडं पब्लिक नाराज आहे असं मला वाटतंय.
पण विधानसभेला अमोल ख खताळांना निवडून दिले लोकांनी.
अपघात, जीवनात अपघात घडत असता, तो एक अपघात आहे,
असं कसं?
मी सांगतो ना अपघात आहे, कारण जेवढं काम केलं आहे साहेबांनी तर काय काय अहो तुम्ही एक कम्पॅरिझन करा ना, आदर तालुके नगर जिल्ह्याचे आणि आपला तालुका, कळन तुम्हाला, काही सांगायची गरज नाही आहे.
काय काम केलंय?
ते म्हणतात ना हातच्या कागणाला आरसा कशाला, तुम्हाला दिसतं नाही इथं, काय सांगायची काय गरज आहे?
म्हणजे कोणत्या तालुका संगमनेरमध्ये काय दिसतंय?
संगममध्ये काय दिसतं आता मला सांगा. आता इथं झुडिओचं एक शोरूम आहे, डीमार्ट आहे, क्रोमचं आहे, रे काय काय नाही आहे बाजारपेठ
सर्वसामान्यांसाठी काय
सर्वसामान्यासाठी. म्हणजे थोडक्यात तिथं जे बाजारपेठ होती ना त्यात हा पैसा फिरत असतो, म्हणजे कोणी पर्टिक्युलर माणूस करत नाही, ते पैसा फिरतो त्यावेळेस बाजारपेठ फुलती.
विकास कामं काय केलेत?
विकास कामं काय केले, विकास कामं काय केले म्हणण्यापेक्षा आता हे जे विकास आहे ते विकास दिसतो ना रस्त्याचं,
काय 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 काम
म्हणजे तुम्हाला तुमचं अपे म्हणजे कशाबद्दल म्हणता तुम्ही?
हे कामं कोणती केलेत अशी तुम्ही म्हणता विकासाची जी कामं केलेत, कामं कोणती आहेत अशी की जी ज्याच्याकडे पाहून लोक थोरात तांबेंना निवडून देतील?
एक नंबर काम बायपास केलेला, विदाऊट टोल बायपास येतो, म्हणजे ज्यावेळेस ट्रॅफिक व्हायची इकडून, तो एक काम. दुसरी गोष्ट आमचं क्रीडांगण बघा, क्रीड क्रीडांगणाचं काम केलं. तिसरी गोष्ट आपलं ब बस स्टँड, हे मोठे मोठे बिल्डिंग केले आहे, तिथं साईडला व्यापारी गाळे केलेले आहेत. आणि मला वाटतं बहुतेक ते जिल्हे लेवलचं सुद्धा असं स्थानक असणार नाही जे इथं केलं. मग याला विकासाची डेफिनेशन काय करतात तुम्ही? हीच डेफिनेशन आहे ना,
त्या विकास पाहून लोक निवडून देतील.
द्यायला पाहिजे माझ्या मते. आता प्रत्येकाच्या मनाची गोष्ट आहे, पण माझ्या मते त्यांनी द्यायला निवडून द्यायला काहीच हरकत नाही आहे.
हे मैथिली तांबे निवडून येतील म्हणतात, मैथिली तांबे निवडून येतील म्हणतात.
शंभर टक्के
अमोल खताळांची पण कामं आहेत.
आहे ना. लोक असं म्हणतात, पण आतापर्यंत आमच्या भागात काहीच नाही. आमच्या भागात आतापर्यंत एक ना उद्घाटन झालं कशाचं, ना काम झालं कुठलं.
मैथिली तांबेंना का निवडून देतील लोक?
मैथिली तांबेंना फक्त सतीशदादा आणि थोरात साहेब थोरात साहेबांमुळं, यांनी चाळीस वर्षात जे कामं केले, जे विकसित sangamner घडून आणलं, त्या मुद्द्यावर लोक त्यांना निवडून देतील.
टफ होईल का निवडणूक?
नाही, नाही व्हायचं नाही.
नाही, कशावरून वाटतंय?
विकासाच्या मुद्द्यावर जर लोकांनी निवडून दिलं तर शंभर टक्के मैथिली तांबे निवडून येतील.
हम्म. विकास करतील निवडून आल्या.
हो, शंभर टक्के.
आधी तर त्यांच्या सासूबाई होत्या दुर्गाताई तांबे.
केलं ना त्यांनी. आता जसं कचऱ्याचा एक मुद्दा आहे, स्वच्छ sangamner, तर लई त्या माध्यमातून जास्त काम झाले त्यांचे असं.
जास्त काम झालं. कोण कोण येईल निवडून?
मैथिलीताई तांबे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
काँग्रेस.
संगमनेरची निवडणूक लावली लागली नगर परिषदेची.
हा बोला.
कोण कोण उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाला?
आता नगर अध्यक्षपदाला अमोल खताळची वहिनी आहे, सतीची दादाची मिसेस आहे.
हम्म. हम्म.
तर आमचं म्हणणं आहे तर सतीची दादाची मिसेस शंभर टक्के ती निवडून येणार.
कशावरून निवडून येईल?
सजावरून म्हणजे असं आहे तर या सतीजी दादा हे जुनं आहे, तांबे डॉक्टर साहेब, आमदार साहेब हे जुने आहे, हे आत्ता आले खताळ.
हम्म. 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 हम्म.
हा यांचा ते आमदार आहे, पण ते आमदार आत्ता झाले ना.
पण आमदार आहेत ना ते?
हे चाळीस वर्षापासून आता balasahebthorat, तांबे डॉक्टर यांच्या इकडं आत्तापर्यंत चाळीस वर्ष ती त्यांची सारी पुण्य आहे.
हम्म. काय केलंय त्यांनी?
त्यांनी मग कोणत्या गोष्टीचं तमताही नाही. पाणी आहे, शाळा आहे, आमचे रोड आहे, साऱ्या गोष्टी बाळासाहेब थोरातांनी आणि तांबे डॉक्टरनी केल्या.
आता संगमनेरच्या वातावरणात काय वाटतंय?
संगमनेरच्या वातावरणात सतीशजी दादाचा हात कोणी धरू शकत नाही.
येतील मैथिली तांबे निवडून?
फार हे शंभर टक्के फार पॅनेल टू पॅनेल सतीशजी दादांचा पुरा पॅनेल टू पॅनेल निवडून येणार.
खालचं पॅनल? एवढी खात्री काय वाटते तुम्हाला?
फार चाळ्या दगडाची रेस ही.
काय राहतं आता, जनतेचा जसा कौल राहतो त्या कौलानुसार आपण त्याचं शहानिशा करू शकतो.
हम्म. चर्चा काय भेटते काना?
चर्चा काय आता, ते चर्चा तर दोन्ही वा दोघांच्या पण आहेत, अमोल खताळांची पण आहे, अं, तांबे साहेबांची पण आहे. बाकी भानगड काय आहे ते का जनतेच्या मनातला जो कौल आहे तो त्यांनी कोणाला देतात याच्यावर फार मोठा अवलंबून आहे.
पण आता आघाडी कोणाची दिसते प्रचारात?
आणि आघाडी तर प्रचारात आता यांची पण आहे, दादांची, सत्यजित तांबेंची. अं, का बरं का त्यांनी ती एक संघटना कोणची एक ओपन केलेली आहे.
sangamner सेवा समिती.
हा, ती एक आता ओपन केलेली आहे. मग त्याच्या माध्यमातून काही कामांचा त्यांचा काही हेतू असेल त्या हेतूने ते
त्यांनी इतर पक्षही त्याच्यात घेतलेत, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा म्हणजे मताची जी विभागणी होणार होती ती टाळली त्यांनी,
हा हा भरपूर जणांबरोबर त्यांनी आघाडी करून ते हा ती ती टाळली आणि ती एकत्र करण्याचा त्यांनी तो ध्यास धरलेला आहे.
त्याचा फायदा होईल त्यांना.
त्याचा फायदा होणार आहे. आणि जनतेचा आता ते कसं आहे का ते झालं, बाकी जनतेच्या मनातला हा कौल कोणी देऊ शकत नाही ना.
हम्म.
का पूर्ण बॉडी येईल का फक्त नगराध्यक्ष येतील हे सांगू शकणार नाही. हा, नगराध्यक्षांपुरतं आहे तर ते ठीक आहे बुवा, त्यांचं एक येऊ शकतं, बाकी बॉडीचं कसं काय सांगणार.
आहे का नाही? बॉडीचं जरा थोडंफार गणित हे होऊ शकतं.
आपण संगमनेरमध्ये होतो आणि येथील जनमताचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.